म्हणा की बाबा सर, जॉईंट सर्वे झाला होता पण अप्रूव्ह झाला नाही, तरी पण आम्हाला डायरेक्टली वेंडर रिसिव्ह म्हणून दाखवतो.
नाही, ऐका ना केंद्रे सर.
हां, बोला.
मुद्दा जे आहे ना, यांनी ज्यावेळेस JSR केला का, जॉईंट सर्वे केला का, जॉईंट सर्वे सबमिट झाला त्यांचा त्यांचा सबमिट झाल्यानंतर जॉईंट सर्वे त्यांचा रिजेक्ट झाला किंवा अपलोड झाला नाही जॉईंट सर्वे, तो तेवढ्या कालावधीसाठी तो सर्वे आहे ना पोर्टलवरती होता, तो पण त्यांना दिसतं ते की जॉईंट सर्वे सबमिटेड म्हणून.
हां हां. हां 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 बरोबर.
ठीक आहे.
हो.
तर त्यांचा जे सर्वे आहे ना परत रिसर्वेला आलाय परत तो. आता तो परत आहे ना लाईनमॅनच्या आयडी वरती येईल ते, आणि लाईनमॅनच्या आयडी वरती येऊन त्यांना परत सर्वे करा, कारण त्यांचा सर्वे रिटर्न आलाय काहीतरी कारणामुळे.
मग ते स्टेटस प्रॉपर चेक केलं ना, मग ते स्टेटसवर आता सध्या ते वेगळं दाखवतं स्टेटस.
त्याच्यामध्ये काय होतं, वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह जे म्हणतात ना, वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह म्हणजे ज्यावेळेस आपण वेंडर सिलेक्शन करतो ना, त्यावेळेस वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह म्हणून फक्त तो क्लॉज असतो तो. आणि ज्यावेळेस वायरमन सर्वे करतो, वायरमन सर्वे केल्यानंतर जॉईंट सर्वे सबमिटेड ज्यावेळेस येतं, त्याच्यानंतर जॉईंट सर्वे अप्रूव्ह येतं. जॉईंट सर्वे अप्रूव्ह झाल्यानंतर आता वर्क ऑर्डर इमिडिएट निघतायत.
बरोबर.
18 तारखेचं जे सिलेक्शन होतं त्यांचे ऑलरेडी वर्क ऑर्डर आहेत ना, कारण डिसेंबर पर्यंत त्यांना आहे ना पूर्ण वर्क ऑर्डर काढून द्यायचे आता.
हम्म.
तर ते जॉईंट सर्वे झाला आणि तो सर्वे अप्रूव्ह झाला की लगेच त्यांची work order joint survey outcome accepted करून ते लगेच ते वर्क ऑर्डर इनिशिएट करून टाकतायत लगेच आता. म्हणजे ऑलरेडी पहिले कसं जॉईंट सर्वे जे होत होते त्यांना प्री अप्रूव्ह होतं अगोदर जे सर्वे होते, तर त्यांनी आता काय केलं, अगोदर वर्क ऑर्डर सगळ्यांचेच काढून ठेवल्या. जॉईंट सर्वे ज्यांचा झाला, ज्यांचा अप्रूव्ह झाला त्यांना ऑटोमॅटिकली आहे ना जॉईंट सर्वे आउटकम ऍक्सेप्टेड म्हणून आहे ना डायरेक्टली ते तिथं वर्क ऑर्डर देऊन टाकतात. आता 18 तारखेचं तुम्ही बघितलं सिलेक्शन, तर आज 22 तारखेला काही लोकांच्या काल वर्क ऑर्डर निघाल्यात 4 दिवसामध्येच जे असं झाल्यानंतर.
बरोबर.
तर यांचा सर्वे आहे ना परत आलेला आहे, तर यांना लाईनमॅनशी एकदा कॉन्टॅक्ट करून आहे ना लाईनमॅनना म्हणा तुझ्याकडे तुझ्या ह्याच्यावरती
बोला.
जसं आपलं इन्स्पेक्शन रिजेक्ट होतं आणि लाईनमॅनला परत येतं, तसं यांचा सर्वे रिजेक्ट झालेला आहे, तर लाईनमॅनशी कोऑर्डिनेट करून एकदा त्यांच्या आयडी वरती आहे ना परत तो रिसर्वेला आला असेल तर त्यांच्याकडे एकदा परत एकदा सर्वे करून घ्या.
ऐका ना सर, जॉईंट सर्वे केल्यानंतर अप्रूव्ह व्हायला किती दिवस लागतात?
झाला तर एक दिवसात होतो,
झाला तर मध्ये होतो आणि नाही झालं तर 15 दिवस पण लागतात.
वेळ लागतो. तिथल्या त्या तुमचे DY असतील किंवा JE असतील, कधी बसतात तुमच्या त्या डेस्कवरती, जोपर्यंत त्या डेस्कवरती बसणार नाहीत किंवा तुमचे जेवढे सर्वे ते पाहत नाहीत JE वगैरे, ते JE आणि DYच्या हातामध्ये असतात ह्या गोष्टी सगळ्या. अगोदर JE approve देतो तो, त्यांचा आयडी तो वापरत असतो. तर तिथं थोडंसं तुमच्या जे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन थोडंसं इन्कम लगेच होऊन जातं, 2 दिवसामध्ये होऊन जातं तो.
म्हणजे ठीक आहे, कोणाला काय विचारायचं आहे का?
Thank you sir.
हॅलो सर, वर्क ऑर्डर आली नाही अजून, टाइम लागतो.
काय म्हणला?
वर्क ऑर्डर यायला टाइम लागतो म्हटलं.
वर्क ऑर्डरला म्हणजे जॉईंट सर्वे मंजूर झाला का?
हा, 12 तारखेला झाला.
डिसेंबर 12.
हा, मागच्या बाराले दुसऱ्या दिवशी लगे मंजूर झाला तो त्याच दिवशी.
ओके ओके, मग थोडं थांबा, येऊन जातील या डिसेंबर एंडपर्यंत तुम्हाला येऊन जातील वर्क ऑर्डर.
हो का?
हो हो, येऊन जातील. कारण की आता सध्या होत होते, मग कोणाला येते, कोणाला वर्क ऑर्डर येतात आणि कोणाचे ते बुस्टर पंप सुद्धा कॅन्सल करतायत लवकर आता.
हो ना, हो ना. मग केलं नाही ते बुस्टरचं आपलं पहिलंच झालं, केलं मी ते.
एवढं टाकते.
थोड्या वेळ ना आपले माईक ना राहू द्या, मी सांगतो, म्हणजे तुम्हाला थोडीशी आयडिया येऊन जाईल. कोणाला काय प्रश्न असेल तर लगेच माईक अनम्यूट करा आणि बोला, म्हणजे तुम्हाला काही डाऊट वाटला तर. ठीक आहे.
हम्म, हम्म.
तर सगळ्यात पहिल्यांदा ना आपण जो आज विषय निवडला आहे ना तो बुस्टर पंप आहे. आणि बुस्टर पंप जर नजर चुकीने निवडला तर आपल्याला कधी कळतो, ज्यावेळेस आपल्या स्टेटसमध्ये हे असं दाखवतं, पुरवठादाराच्या पेमेंट पुष्टीकरणासाठी प्रलंबित म्हणून दाखवतं. ठीक आहे. तर हे जर स्टेटस दाखवलं तर समजून जायचं की आपण बुस्टर पंप निवडला.
बरोबर आहे.
मध्ये पेमेंट रिसिवड कन्फर्मेशन पेंडिंग असं दाखवतं. ठीक आहे. हे असतं. आणि पुढं काय करायचं तर आपल्याला मेल आधी काय करा, तुम्ही MSCBला जाऊन एक अर्ज करा. तर अर्ज कुठला मी तुम्हाला सांगतो. अर्ज आपल्या ग्रुपवरती मी 2-3 वेळेस टाकला आहे, जे की तुम्हाला डाउनलोड करून जरी प्रिंट काढून जरी घेतली तरी डायरेक्टली तुम्ही
मी बी टाकले ना आज ग्रुपले, कोणाचा जर असेल, कोणातरी रिक्वेस्ट केली होती ग्रुपमध्ये की बा बुस्टर पंप झालेला आहे माझा, त्याचा काय पर्याय आहे, मग मी पाठवलं ते ग्रुपवर.
हो, आपण असा साधा फॉर्मॅट बनवलेला आहे जे की सगळ्याला सर्वसामान्य लोकांना समजेल असं आहे. ठीक आहे. तर तुम्हाला इथं फक्त तुमच्या विभागाचं नाव टाकायचं, म्हणजे तुमचं MSCB ऑफिसचं नाव टाकायचं आणि इथं तुमचं नाव, पत्ता आणि MKID mobile number, बस एवढंच टाका आणि MSCB जाऊन ह्याची रिसिप्ट घ्या. ठीक आहे. 2 झेरॉक्स घेऊन जावा, एक MSCBला द्या, एक तुमच्याकडे राहू द्या. एवढं झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, हे तर त्यांना ऑफलाईन माहिती झाली त्यांच्याकडं, पण आपल्याला ना ही माहिती त्यांच्या ऑनलाईनला सुद्धा टाकायची, जेणेकरून जरी आपण कंपनी जरी विचारलं तुम्ही बुस्टर पंप कॅन्सल केला आहे का किंवा काही केलं, प्रोसेस केली आहे का, तर ऐन टायमाला तुम्हाला अडचण येऊ नये म्हणून ही रिसिप्ट जवळ घेऊन ऑनलाईन करायचं. म्हणजे जे की तुम्हाला ते कधी बी विचारलं की बाबा तुम्ही केलं आहे का, तर ऑनलाईन तुम्ही दाखवू शकता की बाबा ह्या ह्या तारखेला मी केलं. आणि जरी MSCBनं पुढं नाही पाठवला हा फॉर्म ऑफलाईनचा, तरी आपण ऑनलाईन जे पाठवला आहे ना ते नक्कीच त्यांना कंपनीला पोहोचतो आणि त्यांच्या त्यांच्या डेटाला राहतो. ठीक आहे. तर हे झालं तुमचं ऑफलाईन. हे झेरॉक्स काढून याची 2 प्रत, एक त्यांना एक आपल्याकडं, स्टॅम्प मारून घ्यायची आणि आपल्याकडे राहू द्यायची आणि ती जोडायची मेलमध्ये. तर मी तुम्हाला मेल दाखवतो, मेल कसा करायचा ते.
हा.
ते इथे महाराष्ट्र ग्रामीण बँक सुरू झाली ना.
वाटतं. तुम्ही भरणं इथं करू शकता का?
स्क्रीन दिसते का तुम्हाला? नाही.
नाही दिसत सर.
नाही दिसत का?
12/2025 सोमवारपासून शासकीय सर्व व्यवहार निवड ठिकाणावर.
माईक ऑफ ठेवा ना.
माईक ऑफ ठेवा, म्हणजे तुम्हाला काही बोलायचं असेल तर समजत आहे. ठीक आहे. मी परत एकदा सांगतो, स्क्रीन शेअर नव्हती त्याच्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल.
हो हो. अहो, त्याच्याकडे ठीक आहे असं वाटतंय. माझ्याकडे काही नंबर नाही त्यांचा. मला काय वाटतं
बरं ऐका ना, मी परत सांगतो, जे की तुम्हाला ऑफलाईन आता मी जे सांगितलं तुम्हाला की एक एक ऑफलाईन आपण फॉर्म बनवला आहे, हे कशासाठी? तर तुम्हाला ऑफलाईन फॉर्म MSCBला द्यायचा बुस्टर पंप कॅन्सल करण्यासाठी. ह्याच्यावर तुम्हाला MSCBचा स्टॅम्प घ्यायचा आहे आणि ते फॉर्म घेऊन तुम्हाला दोन प्रत, एक प्रत त्यांना, एक प्रत तुम्हाला. स्टॅम्प घेऊन घरी घेऊन यायचं आणि मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला मेल टाईप करता येते. ठीक आहे. हा ऑफलाईन कशासाठी? तर तुम्हाला ऑफलाईन घेतलेला हा ऑनलाईन टाकायचा आपल्याला त्यांच्या मेल IDवरती. म्हणजे आपण MSCBला तो ऑफलाईन कळवलं आहे, पण आपल्याला कंपनीला सुद्धा कळवायचं. जरी MSCBनं जर कंपनीला नाही कळवलं तर आपल्याला ऐन वेळेला पुन्हा अडचण येते. त्यामुळं ना तो आपल्याला डायरेक्ट ऑफलाईन हे घेतलेला फॉर्म कंपनीला ऑनलाईन पण पाठवायचा आणि MSCBला पण ऑनलाईन पाठवायचा आहे. त्यासाठी आपल्याला हा फॉर्मची झेरॉक्स दोन काढायच्या आणि MSCBत जाऊन अर्ज द्यायचा. अर्ज दिला की एक प्रत घ्यायची आपल्याला आणि आपण ती मेलवरती द्यायची. तर मेलवरती कशी द्यायची ती मी एकदा तुम्हाला सांगतो. माईक कोणाचं चालू आहे? माईक बंद करा.
हॅलो.
Hello sir.
हां हां.
हा सर, मी बोलतो. सर म्हटलं, हॅलो.
हॅलो.
हां, बोला, आवाज येतोय.
म्हटलं 28 तारखेला मी बुस्टर पंप कॅन्सल करण्यासाठी अर्ज दिला होता MSCBला.
हां हां.
आता या 28 तारखेला म्हणजे अजून 5-6 दिवसात 2 महिने होतील.
तुम्ही ऑनलाईन केलं का मेल वगैरे का नाही?
नाही, म्हणजे अर्ज दिला होता MSCBला आणि जो कंपनीचा माणूस होता ना जिंदान श्री सावित्रीचा, फिटिंग करतो, तो बोलला की मी मेल केलेला आहे वरती.
हां हां. नाही
तर आता
जिदान जिदान जिदान.
नाही, मी ऐका ना, मी काय म्हणतोय, त्यांनी आपण, मी तेच सांगतोय तुम्हाला, आता जे सांगितलं ना, आपण जे ऑफलाईन फॉर्म दिलाय तर ते MSCBकडे जातो, बरोबर.
हा.
आपण कशासाठी कॅन्सल करण्यासाठीच दिलाय, पण MSCBनं जर पुढं नाही पाठवलं तर ते आपल्या कागदाचा काही उपयोग नाही, बरोबर.
हो हो. सर, जो करतो ना फिटिंग जिंदान श्री सावित्री, तोच बोलला त्या दिवशी की मी मेल केला म्हणे त्या दिवशी वरती, पण आता 2 महिने होतील.
पण
तेले मेल नका करू ते. मी काय म्हणतो, एक नंबर आहे सर आपल्याजवळ.
हां हां हां.
हा, माझा एका घंट्यात अपडेट.
कॅन्सल केला नाही.
नाही नाही, ऐका ना सर, म्हणजे मेल कशासाठी म्हणतोय माहिती आहे का? कॉल तुम्हाला जसं जी योग्य वाटते ते करा, पण मेलमध्ये काय राहते आपलं, आपण त्यांच्याकडे पाठवलंय हे आपल्याकडे प्रूफ राहत.